नमस्कार, KaySangtaa न्यूज पोर्टलमध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर करमाळा तालुक्यात पुन्हा एकदा आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निमित्ताने रणसंग्राम पाहायला मिळणार आहे. हा कारखाना बंद असला तरी या कारखान्यामध्ये सर्व पक्षीयांना व सर्व करमाळा तालुक्यातील राजकारणात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या गटांना इंटरेस्ट असल्याचं सध्या दिसत आहे. हा कारखाना बंद का राहिला याची वेगवेगळी कारणं आहेत. सध्या आपण या खोलात जाणार नाही. मात्र ही कारखान्याची निवडणूक लढण्यासाठी सर्व गटांची तयारी सुरू असल्याचं दिसत आहे. याच निमित्ताने आज माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी देखील त्यांच्या समर्थकांची आज एक बैठक घेतली. या बैठकीत नेमकं काय ठरलं हे आपण पाहणार आहोत. ही जी बैठक झाली ती बैठक शिंदे गटाच्या दृष्टीनं महत्त्वाची होती. विधानसभा निवडणूक झाल्यापासून माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्याबाबत एक विधान केलं जात होतं की माजी आमदार शिंदे हे करमाळा तालुक्यात लक्ष घालणार नाहीत, ते माढा तालुक्यात लक्ष घालतील असं एक म्हटलं जात होतं. मात्र या आजच्या बैठकीच्या निमित्ताने हा मुद्दा खोडण्यात आला आहे आणि या मुद्द्यावरती माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी देखील एक स्पष्ट केलेलं आहे की ते आज असं म्हणाले की करमाळा तालुका ही माझी कर्मभूमी आहे, या तालुक्याला मी कधीच विसरणार नाही. करमाळा तालुक्यात मला 2 नंबरची मतं आहेत, त्यामुळे हा गट मी इथे टिकवणार आहे आणि येणाऱ्या काळात म्हणजे 2029च्या विधानसभा निवडणुकीत जर माढा तालुक्यातील 36 गावं वगळली तरी सुद्धा मी करमाळा तालुक्यातूनच निवडणूक लढणार आहे असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे एक प्रकारे त्यांच्यावर जी आरोप केला जात होता किंवा त्यांच्यावरती जो त्यांच्याबाबत जी अफवा पसरवली जात होती त्याला आज त्यांनी स्पष्टपणे एक उत्तर दिलेलं आहे असं म्हणावं लागेल. आणि दुसरा मुद्दा जो होता आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीत, या बैठकीमध्ये काही कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त केलं. त्यानंतर माजी आमदार शिंदे यांनी मनोगत व्यक्त केलं. त्यांनी या कारखान्याची स्थिती काय आहे ही त्यांच्या मनोगतात सांगितली. मात्र त्यांनी त्यांच्या भाषणात एक 2-3 मुद्दे महत्त्वाचे सांगितले. ते मुद्दे असे होते की कारखाना अडचणीत कसा आला, काय झालं, हे आपण झालं आता ते विसरूयात आणि हा कारखाना जर आपल्याला चालू करायचा असेल तर आपण पूर्ण प्रयत्न करू, माझ्या अनुभवाचा आपण इथे वापर करू. आणि दुसरी गोष्ट त्यांनी इथे एक सांगितली की ती म्हणाले ह्या कारखान्यासाठी चालू करण्यासाठी हे आव्हान आहे, हे शिवधनुष्य ते आपण पेलणार आहोत आणि हा कारखाना सभासदांनी जर आपल्या ताब्यात जर दिला तर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून आपण कारखाना अडचणीतून बाहेर काढू आणि चालू. महायुतीचं सरकार आहे, आपण सध्या सरकारबरोबर आहोत आणि ह्या सरकारमध्ये जे काही सर्व घटक पक्ष आहेत त्यांना देखील आपण बरोबर घेऊन ही निवडणूक लढू आणि कारखाना चालू करण्याबाबत आपण सर्व प्रतिष्ठापना लावू आणि हा कारखाना चालू करू, असा एक विश्वास त्यांनी या निमित्ताने उपस्थितांना दिलेला आहे. हा कारखाना आपण निवडणार आहोत असं त्यांनी सूचित केलेलं आहे. दुसरी गोष्ट, हा कारखाना अडचणीत आहे. गेल्या काही दिवसापासून हा कारखाना बंद आहे. या कारखान्याबाबत NCDC आहे, त्याच्यानंतर ज्या इतर बँकांचं कर्ज आहे त्याबाबत त्यांनी माहिती दिली, कोणाचं किती कर्ज आहे हे सांगितलं. आणि दुसरी गोष्ट, ह्याच्यात सर्वात महत्त्वाची जी एक गोष्ट आहे ती म्हणजे हा कारखाना आमदार रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रोकडे जाणार होता आणि ती जी काय मध्यंतरी न्यायालयीन प्रक्रिया झाली, त्या बऱ्याच घडामोडी झाल्या, त्याबाबत देखील ते बोललेले आहेत. आमदार रोहित पवार यांच्या ज्या ह्या कारखान्याबाबत केस आहे त्यावर आपण चर्चा करू असं त्यांनी बोलताना स्पष्ट केलेलं आहे. आणि एकूणच ही जी बैठक झाली ती विधानसभा निवडणूक झाल्यानंतर कार्यकर्ते एकत्र येण्याच्या दृष्टीने ही पहिली जाहीर अशी ही बैठक होती. या बैठकीला कार्यकर्त्यांचा उत्साह दिसून आला. दुसरी गोष्ट, या बैठकीमध्ये माजी आमदार शिंदे असंही म्हणाले की हा कारखाना जर चालवायचा असेल तर युती आघाडी हे स्थानिक पातळीवर जे आहे ते आपण ज्या त्यावेळी निर्णय घेऊ, पण यात जर कारखाना जर चालवायचा असेल तर या पाठीमागची जी पार्श्वभूमी आपण पाहिली की दोन गट एकत्र आले की परत त्यांच्यात 5 वर्ष काही त्यांचा एकोपा राहत नाही. त्यानंतर कारखान्यांना पुन्हा वाईट दिवस येतात, म्हणजे दोन्ही गटाची वेगवेगळी मतं असतात, त्यांना एकत्र टिकवणं हे आव्हान राहतं. त्यामुळं आपण बघू त्याबाबत काय निर्णय घ्यायचा ते घेऊ असं देखील त्यांनी यावेळी सूचित केलेलं आहे. याचं कारण की गेल्या काही दिवसापासून शिंदे आणि बागल हे एकत्र येतील अशा चर्चा आहेत आणि त्यावर त्यांनी हे सूचित केलेलं आहे. मात्र सध्या सगळ्यात महत्त्वाचं एक त्यांनी असं सांगितलं की ही निवडणूक लढण्यासाठी ज्यांना ज्यांना इच्छा आहे त्यांनी सर्वांनी अर्ज दाखल करा. आपण अर्ज माघार घ्यायचे, कोणाबरोबर जायचं, कसं हे करायचं ते नंतर जाहीर करू असं सांगितलं. आणि ही निवडणूक लढताना ज्याची स्वच्छ प्रतिमा आहे, ज्याचा म्हणजे गावात एक चांगल्या हे आहे मतदारसंघात, तर ते आपण पाहूयात. चांगल्या तरुणांना, होतकरूंना आपण या निवडणुकीत संधी देऊयात असं त्यांनी यावेळी स्पष्ट केलेलं आहे. कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी आपण येणाऱ्या काळातील सर्व निवडणुका लढणार आहोत असंही त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. येणाऱ्या काळात युती आघाडी म्हणजे पाटील गट असेल, जगताप गट असेल, बागल गट असेल, हे काय भूमिका घेतील हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र सद्यस्थितीत पाटील गटाने देखील ही निवडणूक लढणार असल्याचं जाहीर केलेलं आहे. त्यानंतर बागल गटाने देखील ही निवडणूक लढणार असल्याचं जाहीर केले आहे. यामध्ये बारामती ॲग्रोचे आमदार रोहित पवार यांची देखील भूमिका महत्त्वाची राहणार आहे. सुभाष गुळवे जे बारामती ॲग्रोचे उपाध्यक्ष आहेत, ते काय भूमिका घेतील हे पाहावं लागणार आहे. कारण मध्यंतरी कारखान्याबाबत त्यांनी भाडेतत्वावर देण्याचा जो निर्णय झाला होता त्यात बारामती ॲग्रोला हा कारखाना गेला होता. त्यानंतर बऱ्याच घडामोडी घडल्या हे आपण सगळे पाहतोय. पण हा कारखाना सुरू करण्याच्या दृष्टीने काय येणाऱ्या काळात घडामोडी घडतील हे पाहावं लागणार आहे. मात्र ही निवडणूक बिनविरोध होणार नाही असं यावरून दिसतंय. त्याचं कारण आज पहिल्या दिवशी, आज सोमवार 10 मार्च हा अर्ज दाखल करण्याचा पहिला दिवस होता. अर्ज दाखल करायला सुरुवात झाली आहे आणि पहिल्याच दिवशी म्हणजे शेवट मी ज्यावेळेस माहिती घेतली त्यावेळेस 22 अर्ज गेलेले होते. यामध्ये माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांच्या नावाने देखील अर्ज गेलेला आहे. त्यानंतर इतर कार्यकर्ते आहेत, त्यामध्ये प्राध्यापक रामदास झोळ आहेत, त्यानंतर माया झोळ आहेत, याशिवाय इतर काही मंडळी आहेत त्यांनी अर्ज दाखल केलेले आहेत. येणाऱ्या काळात काय घडामोडी होतात हे पाहावं लागणार आहे. मात्र ही निवडणूक दुरंगी होणार की तिरंगी हे देखील पाहावं लागणार आहे. शेवटच्या क्षणी जर काय होतंय हे याकडे सर्वांचं लक्ष आहे. मात्र सध्या तरी शिंदे यांनी ही निवडणूक आपण लढणार आहोत, येणाऱ्या काळात सर्व निवडणूक आपण लढणार आहोत आणि येणाऱ्या काळात आपण करमाळ्यातूनच विधानसभा निवडणूक लढवणार आहोत हे देखील सांगितलेलं आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात काय घडामोडी होतात हे पाहावं लागेल. धन्यवाद.